पाणी आपणच खराब केलं. मूळ पाणी खराब नाही. तुमच्या ह्या धरणाचं पाणी बघा, जिथं साचलेलं आहे ना, एवढं स्वच्छ पाणी आहे जे मुंबईला जातं ना. मी पाहिलं हे तुमच्या कोणता या अरण्यात तानसामध्ये एवढं शुद्ध पाणी आहे साहेब, ते भयानक भयानक काहीच काही. मी महिना झाला तिथे गेलो होतो, एक मुक्काम केलं मी तिथे. इतकं सुंदर पाणी आहे ना. आणि आपण काय करून बसलो त्या पाण्याचं? ड्रेनेज सोडले, कारखान्याचे पाणी सोडले, कंपनीचे पाणी सोडले, पिकावर जे औषधं मारलं जाते, खतं मारलं जाते अप्रमाण, त्याला काही प्रमाण नाही. ते शेवटी सगळं पाण्यातच जातं. ते जनावर मेले सो फेकले, माणूस मेलं जाळलं, ती राख पण पाण्यातच टाकते. तुम्ही सांगा ताई, ती राख माणसाला प्यायला चालते का? नाही. मग पाण्यात कशी टाकते? 1 ग्राम राख घेतली आणि गिलासभर पाण्यात टाकली आणि एखाद्या ताईला दिले, पी बाई तुझ्या नवऱ्याचं आहे, पेन का? आणि मग लोकांच्या पाण्यात पोतं पोतं टाकतो, कशासाठी? माझी आई वारली 5 वर्षे झाले, 100 वर्षाची होती म्हातारी. मी 5 खड्डे केले, 5 खड्ड्यात थोडं थोडं राख टाकलं, त्या 5 खड्ड्यात 5 झाडं लावले, पाणी घातलं, झाडं शिलगले, आईची आठवण राहिली, पर्यावरणाचं काम झालं, नेऊन टाकायचे 500 रुपये वाचले. किती सोपं आहे. कशासाठी टाकता? करा ना खड्डे खणून झाड त्याच्यात टाका, झाड लावा. जुन्या काळी प्रथा होती, त्यावेळेस लोकसंख्या कमी होती, त्यावेळेस माणसाला काही सुचत नव्हतं. आणि महत्त्वाचं कारण म्हणजे त्यावेळेस नदी वाहत होती. आता अडवलं ना जागोजागी. आज तुम्ही राख पाण्यात नेऊन टाकली की उद्या पाईपलाईन वाटी आली. पण ठीक आहे, आता जगाला आपण बदलू शकत नाही, पण आपल्या गावचं तर आपण फिल्टर करून पिऊ शकतो. म्हणून ज्या गावानं ह्या काळज्या घ्यायच्या आहे, ग्रामपंचायत. मग आता घरचा माणूस एक माणूस काय करेन म्हणून ग्रामपंचायतनं करायचं. ग्रामपंचायतमध्ये का आली? गावचे करता आहे ते, माता पिता आहे, बाप आहे, गावचे ग्रामपंचायत विठ्ठल आहे, सरपंच हा विठ्ठल आहे त्या गावचा, त्याने करायचं आहे. मी ते हे पर्यंत सांगतो, गावातला शेवटचा माणूस जेवण करून झोपल्याशिवाय सरपंचांना झोपायचं सुद्धा नाही. इतकी काळजी घ्यायची, इतकी काळजी घ्यायची. हा आई कशी काळजी घेते? एखादं पोरगं उपाशी राहिलं तर आई खाऊन पिऊन झोपून जाते का? तसंच अगदी सरपंचानं त्याच पद्धतीने काळजी घ्यायची. पाणी स्वच्छ करून प्या, झाडं भरपूर लावा, फळाचे लावा. तिथे लावते बघा झाडं, जिथं जागा सापडन तिथं लावा, पण फळाचे लावा. फळाचे नाही लावत लोक. गुलमोहर लावते, अशोका लावते, पाम लावते, फळाचे नाही फुलाचे लावते अशोक. मी लोकांना सांगून सांगून कदरलो की बाबा सार्वजनिक ठिकाणी रस्त्याला गल्लीला फळाचे झाडं लावा तुम्ही. लोक मला शिकवते, साहेब फळाचे झाडं लावले तर लेकरं ठेवायचीच नाही, पोरं ठेवायचे नाही, खाते नाही. त्याच्यापेक्षा काय, आता तुम्ही अशोकाचं झाड लावलं, याला काय आलं मग? मग सीताफळ लावलं तर सीताफळ पोरांना खाल्ले असते, मग बिघडलं काय असते? मग पोरं खाते म्हणून लाईत नाही, एवढा हरामी झाला माणूस. मी एका गावात बोललो होतो, इतका जर तुम्हाला लेकराचा राग आहे मग त्या भानगडीतच कशाला गेले? <laughs> काय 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 गरज पडली होती का? रामदेव बाबा तिथे जाऊन राहा ना, मग खाऊ द्या ना लेकरा. तुम्हाला विश्वास बसणार नाही. एकदा ट्रिप काढा, महिला मंडळ, गणपती मंडळ, या माझ्या इथे बघा. या वर्षी माझ्या इथे कमीत कमी 1.5 लाख नारळ रस्त्याला निघाले गावात. 1.5 लाख पंचायतीने लावलेल्या नारळाला, आणि विकले नाही आम्ही, पोरांनी फोडून खाल्ले. 1.5 लाख नारळ केवढे झाले साहेब? हा एक नारळ केवढ्याला आहे?
20 रुपये, 20 रुपये.
1.5 लाख नारळ. आमच्या स्मशानभूमीत दरवर्षी कमीत कमी 100 क्विंटल जांभळं निघते. महिला अमावस्याच्या दिवशी पण स्मशानभूमीत जाते, तिला भूत दिसत नाही, जांभळं दिसते. खाऊ द्या ना, काय प्रॉब्लेम काय? सीताफळ आहे, पेरू आहे, सगळ्या फळाचे झाड आहे आमच्या इथे, पण हे दोन जास्त प्रमाणात आहे. एक जागा रिकामी होती अर्धा एक एकर, तर आम्ही तिथे शेवगा लावला, सगळं गाव शेवगा खात. खाऊ द्या ना, काय त्याला काय विचार काय नाही. बरं, सरकारी जाग्यावर झाडं लावायला सरकार खर्च करतं. खर्च कोण करतं? 3 वर्षे सांभाळायचा खर्च करतं. आणि फळं कोणाला खायचे? बरं, जो सांभाळतो ते कर्मचारी, त्यांना पण काम मिळतं आणि फळं आपण खायचे. मग अडचण कुठं आहे मला कळत नाही. आम्ही ते केलं, वरून आम्हाला एक पुरस्कार मिळाला त्याचा, हे काम लय चांगलं केलं म्हणून. प्रतिभाताई राष्ट्रपती असताना 25 लाखाचा एक पुरस्कार बी दिला, पाठीवर हात टाकलं, लय चांगलं काम केलं. आता मला एवढी लाज वाटली, काय चांगलं केलं मी त्याच्यात.
2 वेळेस गावाला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. संत गाडगे बाबा माझे गाव राज्यात प्रथम आलं. हे स्मार्ट व्हिलेज जे काढलं ना शासनाने, केंद्राने, ह्याचा जन्म माझ्या गावात झालेला आहे. देशातल्या 5 गावाचा अभ्यास केला होता, देशातल्या 5, त्याच्यात माझं एक गाव होतं. बस स्मार्ट योजना काढायची म्हणजे नक्की काय करायचं, मग या 5 गावाचा अभ्यास करून मग ती योजना तयार झाली. अनेक पुरस्कार मिळाले गावाला. मला आत्तापर्यंत जवळजवळ 5 कोटी रुपयाचे पुरस्कार मिळाले. 5 कोटी रुपये. प्रश्न 5 कोटीचा नाही, उगाच उगाच मिळाले का हाय. म्हणून झाडं भरपूर लावा. झाडाशिवाय पाऊस पडू शकत नाही. झाडं हे पावसाचे ATM. झाडाशिवाय माणूस जगू शकत नाही. 2 मिनिट जगत नाही झाडाशिवाय. हे कोरोना आलं का? हे कोरोना काय नाही, खोटा आहे. कोरोना म्हणजे ऑक्सिजन कमी पडला, लोक झाले जास्त, ऑक्सिजन झालं कमी, पटपट पडायचं ते. तुम्ही एखाद्या यात्रेच्या ठिकाणी जा, तुमचा मोबाईल लागत नाही. का बरं? तिथे जास्त मोबाईल झाले, टावर एक झाला, ते रेंज लागत नाही. मग तुम्ही बाहेर जाऊन बोलायचा प्रयत्न करते. तसेच मुंबईतून पळत होते बाहेर तेव्हा. मग त्याला पर्याय काय? एकच पर्याय, झाडे लावा. झाडाशिवाय काहीच खरं नाही. तुम्हाला मी माझं वैयक्तिक मत सांगतो, बघा पटलं तर. हे झाडाला पाणी लागतं हे पण माझा विश्वास नाही आहे. म्हणजे माणसानं पाणी घातलं पाहिजे हा माझा भरोसा नाही आहे. ते त्याचं त्याचं जगतं. त्याचं कारण का वाटतं मला, माणूस ऑक्सिजनशिवाय 2 मिनिटं जगू शकतो का? नाही. मग ह्या पृथ्वी तलावर अगोदर माणूस आला असेल का झाडं? झाडं आले असेल, मग त्याला पाणी कोण घालतो होतं? हे घमेंडी सांगतो मी पाणी घालतो मी, अरे तो भरोसा रे का ते? ते त्याचं त्याचं जगतं ते. तुम्ही घातलं तर ठीक आहे, तो भाग वेगळा आहे, पण त्याला तुमची गरज नाही.
तेव्हा कलम नव्हती, आता कलम.
नाही, हे आपणच केलं नाही सगळं घोळ. नारळ तर होते, झाडं तर होते, जांभळं तर होते, पेरू. तुम्ही खरं सांगा, ह्या वर्षी तुम्ही कौट खाल्लं?
अहो, पुढं पोराला सांगावं लागेल की कौट असं गोल होतं. यांचं काम आहे ते, पाठ्यपुस्तकात टाकावं लागेल ते. काय पांढरे साहेब, कौट कसं होतं हे सांगावं लागेल पुस्तकात. झाडं लावा भरपूर. एका माणसाला 4 झाडाचा ऑक्सिजन लागतो रोज. तुमच्या गावची लोकसंख्या सरपंच साहेब म्हणले 30,000, म्हणजे झाडं किती पाहिजे? 1,20,000. गावात 1,20,000 झाडं पाहिजे, तेव्हा तुम्हाला मोकळा श्वास तुमचा तुम्हाला मिळेल. काही कोणावर उपकार नाही. आता गावात काही जनावरं पण असतील, कुत्रे, डुकरं, गाढवं, ही पण संख्या असेल ना, त्यांना पण ऑक्सिजन लागतो ना, त्यांना झाडं लावता येते का कोणाला? प्राणी नाही म्हणलो मी. मी काय शब्द वापरला? कुत्र्याला, डुकराला, गाढवाला झाडं लावता येत आत्तापर्यंत ज्यानं लावलं नाही त्याला काय म्हण, कुत्रे झाडं लावत नाही, लावलेले झाडं उकरून टाकते, एवढं हरामखोर असते हा ना. इथे कशाला लावलं, आमच्या दारी कशाला लावलं, आम्हाला गाडीला अडचण होते. झाडं लावा, भरपूर लावा. मुलांचं शिक्षण चांगलं करा. शिक्षणाची पद्धत बदललं पाहिजे. योगायोगाने साहेब समोर आहे, पोराला काम उद्योगाचं शिक्षण पाहिजे, संस्काराचं शिक्षण पाहिजे. नुसतं शिकला म्हणजे काय त्याचा उपयोग नाही ना. आता ह्या मोबाईलमध्ये जगाचं ज्ञान आहे, प्रत्येक पोराकडं मोबाईल आहे, पण तो त्याचा वापर करत नाही, मग काय उपयोग त्याचा? म्हणून त्याला शिक्षण त्या पद्धतीचं पाहिजे की त्याला उद्योग करता आला पाहिजे, धंदा करता आला पाहिजे, जगता आलं पाहिजे. हे आरक्षण, नोकरी हे कवर आणि कुठं काय ते नकली सगळं. कशाचं आरक्षण? कोण आरक्षणाचं चांगलं झालं आणि कशाचं का नोकरीनं चांगलं झालं? हा या अमृततुल्य चहावाले येडेवाकडे लाख लाख रुपये महिन्याला कमवू राहिले, कशाला पाहिजे नोकरी आम्हाला? आणि आता केंद्र सरकारच्या एवढ्या योजना आहे, तुम्हाला काही तारण न देता कर्ज मिळतं खाद्यपदार्थ बनवायला. महिला मंडळ तारण न देता लोन मिळते 10 लाख, 15 लाख, 20 लाख, तारण न देता. विषय फक्त खाद्यपदार्थ पाहिजे, करू शकतो.
म्हणून शिक्षण चांगलं द्या. आणि दुसरं, बाहेरचं खायचं नाही म्हणलं मी, मसाले. आता जिथे पर्याय नाही तिथे सोडून द्या. दूध, डाळी कशासाठी, तेल, जिथे जितकं शक्य होईल तेवढं गावातलं आणि घरचं खायचं. आत्ता मी काल एका गावात गेलतो, त्या गावात काय करता, एका जणाने एका ठिकाणी टपरी टाकली, ज्याच्याकडे दूध आहे त्यांना आणून घालायचं, ज्यांच्याकडे नाही त्यांनी घेऊन जायचं. 1 रुपयाचा 1.5 रुपयाचा फरक आहे त्याचा, त्याची मंजुरी निघायला संपलं. दूध चांगलं.